अंकुशनगर बीड येथील खून प्रकरणातील आरोपी जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा व शिवाजीनगर पोलीस स्टेशनची संयुक्त कारवाई. बीड येथील अंकुशनगर भागात दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी हर्षद तुळशीराम शिंदे हा पाईपलाईन दुरुस्तीच्या कामाचा खड्डा खोदत असताना त्याठिकाणी विशाल संजय सूर्यवंशी रा. कालिकानगर, अंकुशनगर, बीड येऊन त्याचेकडील पिस्टलने हर्षद तुळशीराम शिंदे यांचेवर गोळ्या झाडून व धारदार शस्त्राने वार करून खून केला होता. त्यावरून पोलीस स्टेशन शिवाजीनगर बीड येथे गुरन दहा छेद दोन हजार सव्वीस कलम एकशे तीन बी एन एस सह कलम तीन छेद पंचवीस, चार छेद पंचवीस भा. ह. का अन्वये गुन्हा दाखल झाला आहे. सदर गुन्ह्यातील फरार आरोपी विशाल सूर्यवंशी याचा शोध घेण्याकरिता माननीय नवनीत कॉनवत, पोलीस अधीक्षक बीड यांनी वेगवेगळे पथक तयार करण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखा व पो. स्टे. शिवाजीनगर बीड यांना आदेशित केले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा बीड यांचे दोन व शिवाजीनगर बीड यांचे एक पथक आरोपी शोध घेत होते. त्यामध्ये सदर पथकाने सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने आरोपीचा शोध घेत असताना आज रोजी गोपनीय बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील फरार आरोपी हा कळंब येथून केजकडे येणार आहे. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस स्टेशन येथील अधिकारी व अंमलदार यांनी संयुक्तरित्या सापळा लावून आरोपी विशाल संजय सूर्यवंशी यास केज शिवारात कळंब ते केज रोडवर कमल पेट्रोल पंपाजवळ यास पकडण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचे पुढील तपास कामी आरोपी व त्याने वापरलेली मोटार सायकल ही पोलीस स्टेशन शिवाजीनगर बीड यांचे ताब्यात देण्यात आलेली असून गुन्ह्याचा पुढील तपास पो. नि. प्रवीण कुमार बांगर हे करत आहेत. सदरील कामगिरी ही श्री नवनीत कॉनवत, पोलीस अधीक्षक बीड, श्री सचिन पांडकर, अपर पोलीस अधीक्षक बीड, पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड, स्थानिक गुन्हे शाखा, प्रवीण बांगर, पोलीस निरीक्षक शिवाजीनगर यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा येथील पोलीस उपनिरीक्षक सुशांत सुतळे, पोलीस हवालदार राहुल शिंदे, मनोज वाघ, पोलीस अंमलदार मनोज परजणे, अशफाक सय्यद, अर्जुन यादव, विकी सुरवसे, चालक पो. ह. नितीन वडमारे, सिद्धेश्वर मांजरे सर्व व पोलीस स्टेशन शिवाजीनगर येथील सहा.